त्या लोन ॲपचे जे एजंट्स असतात, रिकव्हरी एजंट, ते रिकव्हरीच्या नावाखाली इतका प्रचंड त्रास देतात.
हम्म.
एक शिक्षक होते पन्नास वर्षांचे, अटल सेतूवरनं त्यांनी आत्महत्या केली.
हम्म. हम्म.
साधारण त्यांचं लोन अमाऊंट होती फक्त बारा हजार रुपये काहीतरी होती.
एवढ्यासाठी एवढा हॅरेसमेंट होती त्यांची.
जोपर्यंत त्याची आर्थिक, मानसिक आणि शारीरिक परिस्थिती खराब व्हायला लागत नाही ना, तोपर्यंत तो तुम्हाला कळणारच नाही की ह्याच्याबरोबर हे घडत आहे.
मग हा एक्सपिरियन्स आणायचा कुठून? तुम्ही जर एक्सपिरियन्सच मागताय, एक वर्ष झाली, दोन वर्ष झाली आम्ही ट्राय करतोय, तुम्हाला नवीन फेस नकोय, तुम्हाला आधी काहीतरी केलेलं हवंय, तर मग आम्ही काम कधी करायचं? हम्म.
हा सिनेमा आज ज्या पद्धतीचे Marathi सिनेमे चाललेत, Marathi सिनेमे, त्या टेक्निकली त्यांच्या तोडीस तोड झाला असं वाटतं.
बरोबर. ज्याच्या हातात मोबाईल आहे, रोज जो मोबाईल ऑपरेट करतोय त्यांनी हा सिनेमा बघावा.
नमस्कार, मी soumitra pote, Mitramhane Limelite मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपल्यासोबत नवी फळी आली आहे सिनेमातली. अनिकेत वाघ या दिग्दर्शकाने दिग्दर्शित केलेला, लिहिलेला, अभिनय केलेला आणि प्रोड्यूस केलेला सिनेमा येतोय चौदा मार्चला, ज्याचं नाव आहे From China With Love. आणि त्या सिनेमाची टीम आपल्याकडे आली आहे. आत्ता आपल्यासोबत आहे अनिकेत आणि सोनाली भांगे.
नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या दोघांचं मी स्वागत करतो.
Thank you sir.
एक वेगळा विषय घेऊन अनिकेत आलाय. मराठीमध्ये अशा प्रकारचा विषय आत्तापर्यंत आलेला मी ऐकलेला नाही आहे, त्याबद्दलच उत्सुकता आहे. आणि पुन्हा नव्या दमाचे हे जे दिग्दर्शक किंवा लेखक Marathi सिनेमात येत आहेत ते काय नवीन घेऊन येत आहेत, त्यांचा अप्रोच काय आहे ते समजून घेणं पण मला महत्त्वाचं वाटतं. त्या दृष्टीने तुम्हाला इथं मी बोलवलं आहे. सोनालीचा हा पहिलाच सिनेमा आहे आणि त्यामुळं तिला या सिनेमाकडून खूप अपेक्षा आहेत.
हो,
त्या अपेक्षा कशा आहेत तेही आम्ही जाणून घेऊ. तर तुमचं स्वागत दोघांचं.
Thank you sir.
thank you.
सिनेमाचं नाव इंटरेस्टिंग आहे, इंग्लिश आहे मुळात, सिनेमा Marathi आहे, पण इंग्लिश द्यावंसं का वाटलं एक, आणि पुन्हा काय आहे चायनामधनं काय येणार आहे प्रेमानं तेही सांगा मग.
हां हां. इंग्लिश का द्यावं लागलं असं काय त्याच्यामध्ये काय खूप असं लॉजिक नाही आहे.
लॉजिक नाही.
आणि जसं जसं आपला इंटरव्ह्यू पुढे जाईल ना, तर ते नाव तसं का ह्याचं आपोआप उत्तर मिळून जाईल.
काय आहे सिनेमा?
सिनेमा हा आहे सर की आपण Cyber Crime सध्या खूप प्रचंड वाढले अगदी, आणि त्याला काय सर असं कॅटेगरिकली अशी कुठली ठराविक वय, ठराविक फायनान्शियल स्टेज असलेली लोकं म्हणा किंवा स्त्री पुरुष असं कोणी नाही, ह्याला सरसकट ऑलमोस्ट इक्वली बरेचसे लोक ह्याला सफर होत आहेत ह्या गोष्टीमधनं सध्या. तर Cyber Crime खूप मोठं आहे, म्हणजे त्यात क्राईमचे प्रकार त्यामध्ये खूप मोठे आहेत. आणि आपण या फिल्ममध्ये कव्हर केला आहे तो लोन ॲप, म्हणजे आपले मोबाईलचे जे ॲप असतात त्यामधनं लोन मिळतं आणि ते खूप इझी असतं, म्हणजे कोणीही घेऊ शकतो, आपणही घेऊ शकतो.
बर. हां हां बर.
पण सर काय होतं ना, ज्या वेळेला ते लोन घेतलं जातं ते खूप हे असतं की इझी मिळेल, पाच मिनिटात मिळेल, पटकन मिळतं वगैरे.
पटकन मिळतं. हम्म, हम्म.
पण ते लोन घेतल्यानंतर तो जो माणूस त्याच्यामध्ये अडकत जातो ना, आणि त्या माणसाला त्या लोन ॲपचे जे एजंट्स असतात, रिकव्हरी एजंट, ते रिकव्हरीच्या नावाखाली इतका प्रचंड त्रास देतात की इनडायरेक्टली त्या त्याला हळूहळू एक एक स्टेप स्टेप करून आहे ना त्याला आत्महत्येपर्यंत ती लोकं घेऊन जातात.
हम्म. हम्म. अरे बापरे! बरं.
आणि हा प्रकार इतक्या लोकांसोबत घडतोय. फिल्ममध्ये आपण ऑफिशियल आकडे असे काही घेतले नाही, कारण की बऱ्याचदा आकडे काही ठिकाणी वेगळे, काही ठिकाणी वेगळे असतात. पण की आत्ता रिसेंटली मला वाटतं एक दोन हप्त्यापूर्वीची एक न्यूज आहे, एक शिक्षक होते पन्नास वर्षांचे, अटल सेतूवरनं त्यांनी आत्महत्या केली.
हम्म. हम्म.
साधारण त्यांचं लोन अमाऊंट होती फक्त बारा हजार रुपये.
काय सांगतोस?
बारा हजार रुपये होती. पण सर तिथंच माणूस फसतो. त्या ज्या छोट्या अमाऊंटमधनं असं माणसाला वाटतं की माणूस त्यामधनं पटकन सुटेल, पण त्या अमाऊंटच्या दोनशे दोनशे पट पैसे वसूल करतात ती लोक. आणि वसूल करायच्या पद्धतीसुद्धा त्यांच्याकडे खूप आहेत. आणि माणूस ह्या सगळ्यामध्ये फक्त आबरू वाचवण्यासाठीच माणूस ह्याला बळी पडतो या सगळ्या गोष्टींना.
नाही, पण आता आता असं असतं की तुम्ही तुम्ही जेव्हा लोन मागता तेव्हा त्याचे सगळे टर्म्स कंडिशन्स दिलेले असतात, त्यांनी आधीच क्लिअर केलेले असतात.
बरोबर. बरोबर. राईट.
पण ते काय सावकारी लोन नसतं, जनरली बँकांचं असतं, पतसंस्थांचं असतं.
बरोबर. हां, बरोबर.
म्हणजे त्याला एक त्याला एक एजन्सी आहे, तसं काय कोणी सौमित्रनं अनिकेतला लोन दिलेलं नसतं ॲप थ्रू.
बरोबर. नाही, असं नाही. बरोबर, बरोबर.
तर मग असं असून सुद्धा कसं काय फसतो माणूस?
सर तेच होतंय, जसं मी तुम्हाला मागाशी म्हणालो की फिल्मचं नाव हे असं का, तर हे सगळेच ॲप ह्याच्यामध्ये मी म्हणत नाही आहेत, पण ह्याच्यातले मॅक्सिमम ॲप हे चायना फंडेड आहेत आणि तशा अरेस्टसुद्धा झालेल्या आहेत.
हम्म. हम्म.
न्यूजपेपरला कटिंग्स आहेत. आपण फिल्ममध्ये शेवटी त्याचं कोलाज दाखवलेलं आहे की यामध्ये कोण काही चायनीज नॅशनल्स अरेस्ट झालेले त्याच्यामध्ये.
बर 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 बर
साधारण दोन हजार बावीस डिसेंबरमधला एक सिनारिओ की दिल्लीमध्ये पाचशे कोटी हे चायनाला हवाला थ्रू पाठवताना ती एक रॅकेट पकडलं गेलं होतं पोलिसांकडनं.
बर बर
आणि ह्या न्यूज मॅक्सिमम न्यूज इंग्लिश न्यूजपेपरला वगैरे आलेल्या आहेत.
हम्म.
तर विषय तोच की हे सगळे तिकडचे असल्यामुळे, आणि बऱ्याचदा काय होतं सर की ह्याच्यामध्ये आपलीही थोडीशी चूक आहे शंभर टक्के त्यांची असं म्हणेल.
का आपली काय चूक आहे?
काय होतं सर की प्रत्येक आता इवन कुठला ॲप घेतला आपण ऑथेंटिसिटी खूप जास्त चेक करत बसत नाही. आणि सर्वसामान्य माणूस काय होतं ह्याच्यामध्ये खूप मोठा गडगंज माणूस कधी मला वाटत नाही सापडू शकेल, कदाचित अडकला असेल कोणी सांगता येत नाही. पण काय होतं की जेव्हा आपण डाउनलोड करतो ॲप ते परमिशन्स विचारतात, ते परमिशन आपण अलाव अलाव करत जातो प्रत्येक गोष्टीला.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
मग तुमचा मोबाईलच ऑलमोस्ट त्यांच्याकडे क्लोन झाल्यासारखं होतं.
पण ते सगळ्याच ॲपबद्दल आहे,
हो आहे, पण हे हे स्पेसिफिकली का?
हे प्र प्रॉप वेगळ्या पद्धतीने यूज करतात,
हां, कारण काय होतं सर, सुरुवातीला ते लाईव्ह फोटो मागतात तुमचा, आणि त्या लाईव्ह फोटोचाच उपयोग ते फोटोमॉर्फिंगच्या वेळी इतर लोकांवरती पेस्टिंग करण्यासाठी.
ह्याला करतात. पण मग या सिनेमामधून काय करावं आणि काय करू नये असं पण सांगितलंय की नाही, फक्त प्रॉब्लेम्स सांगितले?
नाही नाही सर, काय विषय आहे की ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत वेब सिरीज आल्या होत्या, तर त्याच्यामध्ये आणि आपल्या फिल्ममध्ये पूर्ण खूप फरक आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यात विषय आपला असा आहे की ते लोक काय प्रकारे हॅरेस करतात, त्यांचं कॉल सेंटरचं काम कसं चालतं, ते काय प्रकारे तुम्हाला ब्लॅकमेलिंगसाठी नवीन नवीन ट्रिक्स वापरतात, आणि ह्याला सोल्युशन आहे नाही आहे मला माहिती नाही.
बरं.
कारण अ, आपण सायबर क्राईमला सुद्धा त्याच्यामध्ये आपण पोलीस वर्किंग करताना वगैरे थोडं दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये. असं नाही की पोलीस काहीच करत नाही आहेत, पण वास्तविक बघता की बऱ्याचदा पोलीसही हतबल आहेत, कारण त्यांचं कॉलिंग हे मॅक्सिमम इंटरनेट थ्रू चालतं.
बरं बरं तसं नाही हो.
हे नॉर्मल आपण जसं कॉल करतो तसं कॉल होतच नाही त्यांचा, त्यामुळे त्यांना ट्रॅक करणं वगैरे हे खूप हार्ड जातं त्यांना.
सोनाली, तुझा पहिला सिनेमा आहे, पण विषय फारच गंभीर आहे.
हो. येस.
तर मग असा गंभीर विषय पहिला सिनेमा म्हणून कसं काय निवडावं वाटलं तुला?
ॲक्चुअली सिनेमा जरी पहिला असला तरी आम्ही शॉर्ट फिल्म्स वगैरे आधी केलेले आहेत.
दोघांनी केलं.
आणि हो, आणि दोघांना सोशल वर्कची खूप आवड आहे. त्यामुळे खूप इझी जातं आम्हाला हे करण्यामध्ये, कारण तेवढा विचार असतो, आपण आधी त्यावर अ, अभ्यास करतो किंवा समाजामध्ये वावरताना आपण बऱ्याच गोष्टींकडे लक्ष देतो की कुठे काय चाललंय, कुठे काय प्रॉब्लेम आहे, तर यावर कसं सोल्युशन काढता येईल. तर मग असं काही मला अवघड नाही वाटलं, उलटं मला आनंद झाला की आपण काहीतरी सोशल समाजाला देतोय, सोशल मेसेज समाजाला देतोय की अ, जे आपलं कर्तव्य आहे.
कॉजसाठी करतोय. बर.
बरोबर.
या सिनेमामध्ये जे तुम्ही गोष्ट वापरली आहे किंवा जे रेफरन्स वापरलेत ते खरे कितपत आहेत?
ह्या फिल्ममध्ये जे काय नाही खोटं सर, लिबर्टी घ्यावी म्हणून आम्ही खोटं काही त्यातमध्ये टाकलेलं नाही आहे, काहीच घेतलं नाही.
म्हणजे खरं काय आणि खोटं काय आहे? That's okay. बरं.
हे रिसर्च करताना <clears throat> जसं तुम्ही तुमच्याकडे जसे बरेचसे तज्ज्ञ मंडळी येतात तसे मी काही लोकांचे इंटरव्ह्यू पाहिलेत. त्यानंतर सायबर क्राईमला गेलो होतो आपल्या पुण्यातल्या ऑफिसला, मेन ब्रांचला त्यांच्या, तिथे जाऊन आम्ही माहिती घेतली. आणि फेसबुकला काही ग्रुप्स असतात, प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या ग्रुपला जॉईन असतो. तर मी काही ठिकाणी रिक्वायरमेंट टाकली की म्हटलं अशी अशी आम्ही एक फिल्म करतोय, त्यामध्ये जर कोणी बायचान्स सापडला असेल दुर्दैवाने तर आम्हाला मला कॉन्टॅक्ट करा म्हणून.
हम्म. हम्म.
मग तसेही मला जवळपास सात आठ फोन आले. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा की हे फिल्म लिहिण्यामागं करण्यामागं आहे ना, ही गोष्ट माझ्या खूप जवळच्या एका मित्रासोबत घडली. तेव्हा पूर्ण म्हणजे त्याची आर्थिक, मानसिक आणि शारीरिक परिस्थिती पूर्ण तो खचला होता. सुरुवातीला कळत नव्हतं की ह्याच्या वागण्यामध्ये हे काय चाललंय.
हम्म.
मग ज्यावेळी तो त्यातनं थोडासा बाहेर पडला, एक दिवस मला फोन आला, अरे म्हटलं मी बरेच दिवस झाले बोललो नाही किंवा काय, तर मला भेटायचं होतं. तर मी भेटलो जाऊन, म्हटलं काय विषय, मला वाटलं परत काय पैशाची डिमांड करतोय माझ्याकडनं का काय.
हम्म. हम्म.
आणि मी ज्यावेळेस त्याला बोललो तर त्याने मला हा सगळा विषय सांगितला. तर त्याचं सर खूप कमी होतं, मे बी काहीतरी साडेचार का पाच हजार रुपये काहीतरी होतं.
त्याने किती लोन घेतलं होतं? एवढ्यासाठी एवढा हॅरेसमेंट होती त्यांची?
प्रचंड सर. म्हणजे त्यांचं काय आहे सर, ते चक्रव्याढ चक्रवाढ व्याज जे त्याच्या पलीकडचं जाऊन काहीतरी त्या कुठल्या लॉजिकने पैसे वसूल करतात मला माहीत नाहीये.
हम्म. बरं.
आणि इव्हन एवढंही सांगतो सर की आपल्या एखाद्या जवळचा ग्रुप असेल, रोज तुमच्या बरो तुमच्याबरोबर उठणारा बसणारा माणूस असेल, एखादा तुमचा मित्र असेल, जोपर्यंत त्याची आर्थिक, मानसिक आणि शारीरिक परिस्थिती खराब व्हायला लागत नाही ना, तोपर्यंत तो तुम्हाला कळणारच नाही की ह्याच्याबरोबर हे घडत आहे.
बरं, या सिनेमा हा सिनेमा आपणच लिहावा, आपणच डिरेक्ट करावा, आपणच प्रोड्यूस करावा, आपणच काम करावं, सगळं आपणच करावं असं का वाटलं?
म्हणजे स्वतःवरती ओव्हर कॉन्फिडन्स असा नाहीये, पण सर काय होतं ना की लॉकडाऊन उघडलं होतं आणि आधीचा तर लॉक आधी मी फिल्म्समध्ये काम केलेलं आहे ॲक्टर म्हणून. त्याच्यानंतर लॉकडाऊनमध्ये काय करायचं तर मग एक थोडंसं फिल्मच्या व्यतिरिक्त थोडंसं सांगतो मी की माझ्या ना माझं नाव इंडिया बुक ऑफ रेकॉर्डला आहे की एका व्हिडिओमध्ये मी एकतीस पात्र केलेली आहेत.
होय.
हां, यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर ते मी गिनीसच्या पण मागं लागलो होतो, पण त्यांचा शेवटचा रिप्लाय मला असा होता की आम्हाला डिफरन्शिएट करता येत नाही की ती व्यक्ती एकच आहे म्हणून.
बरं.
हां, मग ते करता करता मग त्यानंतर शॉर्ट फिल्म्स केल्या, जसं हिने सांगितलं तसं बाकीचे सुद्धा माझे मित्र आहेत. तर ते करताना मग म्हटलं यार काहीतरी करूयात. आणि म्हटलं की आता आपला पहिलाच प्रयत्न फिल्म म्हणून. आधीच्या आमच्या शॉर्ट फिल्मला एक आठ नऊ अवॉर्ड मिळालेले. ऊ ऊसाचा म्हणून ती शॉर्ट फिल्म आहे, ऊसतोड कामगारांच्या मुलाच्या शिक्षणावरती ती आधारित आहे.
बरं.
तर म्हटलं की काहीतरी करूयात आता, म्हटलं की प्रायोगिक बास थोडंसं एक एक स्टेप पुढं जाऊयात आपण. आणि म्हटलं की पहिली वेळ तर मग प्रोड्युसर नाही मिळणार ना, कारण खूप फिरावं लागेल, हे करावं लागेल. आणि मुळात मीच करावं हा असा काय कॉन ओव्हर कॉन्फिडन्स नव्हता, पण सर काय होतं ना की आपले जे कलाकार आहेत, नॉन फेसेस आहेत किंवा काय, ह्यांचं स्वतःचं वलय खूप मोठं आहे. आणि मला स्टो स्टोरीचा जो जी स्टोरी आहे ना आपल्या फिल्मची स्टोरी हीच हिरो आहे, कारण तीच मरून द्यायची नव्हती. मग एखादा मोठा कलाकार आला तर त्याला बघायला लोक येतील, मला ते नको होतं. स्टोरी बघावी अशी माझी इच्छा होती लोकांनी.
बरं.
आणि हे सगळं जे फिल्ममध्ये आहेत हे सगळे आम्ही एकत्र काम केलेलं आहे आधीपासून. तर मग प्रायोगिकला जवळच्यांना विचारायचं आणि कमर्शियल कमर्शियलसाठी कोणतरी नॉन फेस असलेलं घ्यायचं, मग ते कुठं बसत नव्हतं.
मोठं घ्यायचं. पण याच्यामध्ये मग बाकीचे कास्टिंग कोण कुठलं कुठलं आहे?
ह्याच्यामध्ये जसं सोनाली आहे, अंकुश मांडेकर आहेत जे देवमाणूसमध्ये होते, गायत्री बनसोडे आहे, विशाल आणि किंवा अंबादास कुलते म्हणतात त्यांना, त्यांनी जवळपास साडेसहा हजारपेक्षा जास्त एपिसोड केलेत, टोटल अठ्ठावीस एक सिरियल केलेले आहेत त्यांनी.
बरं. बरं. बरं.
त्यानंतर रुक्मिणी सुतार ज्या देवमाणूसमध्ये होत्या त्या आहेत, शरद जाधव आहेत ज्यांनी बऱ्याचशा वेबसिरीज वगैरे केलेल्या आहेत, सिद्धेश्वर झाडबुके सर आहेत, आणि माझे एक दोन तीन मित्र आहेत, प्रसाद खेडकर म्हणून आहे, प्रसाद फिल्मच्या प्रोसेसपासून माझ्यासोबत होते, म्हणजे मा मांडेकर मामा मामा म्हणतो मी त्यांना, आणि प्रसाद, हे दोघं मा माझ्यासोबत सुरुवातीपासून होते की बाबा असं नाही की आम्ही फक्त ॲक्टच करू, तर सगळी प्रोसेस पण बघूयात कसं आहे, किंवा आपण एकमेकाला साथ होईल म्हणून एकत्र आहेत.
अच्छा.
त्याच्यानंतर निलेश होले म्हणून आहे, हर्षल कुलकर्णी म्हणून आहे.
पण मग याच्यामध्ये बाकीच्या गाणी बिणी आहेत सिनेमामध्ये?
एकच गाणं आहे, टायटल ट्रॅक आहे.
मग आता हा सिनेमा म्हणजे हा विषय इतका महत्त्वाचा आहे, मग याच्यामध्ये तुझी हिरोईन म्हणून तू सोनालीला घेतलंस आणि का का कास्ट केलं तिला?
हां, हां, हो. कास्ट असं नाही, ती प्रॉपर वाटली तिचं लुक वाईज म्हणा किंवा कारण ती फिल्ममध्ये दाखवताना सुद्धा एका कॉर्पोरेट ऑफिसमध्ये ती दाखवली.
तिची काय भूमिका आहे?
नेहा म्हणून कॅरेक्टर आहे तिचं, ती माझी गर्लफ्रेंड आहे.
अ, मी त्याच्या गर्लफ्रेंडचं कॅरेक्टर करते, जी स्मार्ट आहे आणि आय टीमध्ये काम करते. तर तिचं बॅकग्राऊंड खूप चांगलं आहे, श्रीमंत आहे ती. अ, तर मग हा कसा तिला एक एक सपोर्टिव्ह असतं ना कोणीतरी माझ्यासोबत की बाबा चला मी काही पण केलं तरी हे आहे माझ्यासोबत, काय मला सपोर्ट करत असते. तर तसं माझं कॅरेक्टर आहे. बट आपल्या आयुष्यात देखील आपण बघतो की आपल्यासोबत असं कोणीतरी असतं की जे आपल्याला सपोर्ट करत असतं. मग त्याचं तिथे दिसून येतं की त्या कॅरेक्टरचं महत्व, की जेव्हा मी बॅकला येते तेव्हा तो अडकत जो जातो तिथं मी त्याला सपोर्ट नाही करत.
किंवा नेहमीच आहे ह्याचं काय करायचंय, बट ॲक्च्युअलमध्ये लक्ष द्यायला हवं होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे तीच खरी नात्याची ओळख असते ना, की जेव्हा आपला व्यक्ती अडचणीत असतो तेव्हा आपण मदत करायला हवी.
हम्म.
पण नेहमी करतो नेहमी करतो म्हणून आपण ते सोडून देतो, पण तसं करू नये.
हम्म. सोडून देतो. पण मग या सिनेमाची गोष्ट वन लाईन काय आहे?
अभिमन्यू शिवतारे म्हणून एक मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहे, तो पुण्यामध्ये आलेला आहे. पुण्याच्या आउटस्कटमधनं सिटीमध्ये तो काम करण्यासाठी आलेला आहे.
हम्म.
बॅचलर आहे, वर्किंग बॅचलर. त्याची ही गर्लफ्रेंड आहे. जशी ही गर्लफ्रेंड आहे तसे त्याचे एक दोन मित्र आहेत, एक बँकर आहे, एक त्याचाच कलिग आहे. असेच की मजा मस्करीमध्ये त्याचा एक मित्र त्याच्याकडनं पंचवीस हजार रुपये उधार मागतो, जे पैसे त्याच्या बहिणीने तिच्या घराचा ई एम आय भरायला ह्याच्याकडे दिलेले असतात.
हम्म.
तिचे थोडेसे फायनान्शियल प्रॉब्लेम चालू असतात. मग त्याच्यानंतर ज्यावेळेस तो ते पैसे जातात, मग मित्राला माग, हिला माग, ही पण म्हणत नाही आता मी काय करू शकत नाही, मला माहिती तू काय करत होता त्यावेळी ते पैसे गेले वगैरे. मग त्याच्यानंतर एक जनरल होतं ना की आपण आता आपण बसलोय, आपण एखाद्या गोष्टीबद्दल बोललो तर त्याचं सजेशन आपल्याला सोशल मीडियावरती दिसतं बघा.
हम्म.
तसं त्याला एक सजेशन दिसतं की पाच मिनिटात विदाऊट गॅरंटर नो डॉक्युमेंट पंचवीस हजार रुपयांचं कर्ज अवेलेबल म्हणून. तो सुरुवातीला फक्त एक लाईक करतो, नंतर थोड्या वेळाने परत त्याला मेसेज येतो की तुमचं लोन अप्रुव्हल झालंय, फक्त तुम्ही ही प्रोसेस करा.
हम्म. हम्म.
मग तो प्रोसेस करतो, ती प्रोसेस केल्यानंतर जो त्याच्यामध्ये अडकत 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 जातो.
ओके. आणि मग इथं जे मुख्य भूमिकेतले आहेत त्यां- त्यांचं काय कॅरेक्टर आहे?
हां हां मांडेकर मामा ते माझे घर मालक दाखवलेत, म्हणजे त्यांच्या घरी मी त्यांच्या रूममध्ये मी राहत असतो.
आता मांडे जे आहेत त्यांनी काय केलं? अच्छा, राहतोस.
तर त्यांचं कॅरेक्टर आत्तापर्यंत त्यांनी बऱ्यापैकी असं थोडंसं बेवड्या माणसाचं किंवा गा एखाद्या ग्रामीण, हां आता हे थोडंसं त्यांना ब्रेक आहे थोडासा.
अच्छा, असं काम केलंय. हम्म. बरं, हा सिनेमा चौदा मार्चला रिलीज होणार आहे, तर रिलीजचे प्लॅन्स काय आहेत?
बरोबर.
कुठं कुठं रिलीज होणार हा सिनेमा?
रिलीज साधारण ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये पूर्ण, पुण्यामध्ये, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, असं आपलं सातारा, सांगली, कोल्हापूर.
बरं. पण मग या सिनेमाला प्रोड्युसर प्रोड्युसर मिळाला नाही कुठला चांगला, ज्याचा जो पैसा लावेल किंवा सिनेमा करेल? प्रोड्यूस पण तूच केला?
हां, प्रोड्यूस मी केला सर. रिलीजचं माझ्या होतं की कोणाला तरी अप्रोच व्हावं, पण परत तोच इश्यू येतो की ह्या पहिल्या एका फिल्ममुळे मला ज्या ऐनवेळी फायनान्स करणाऱ्या लोकांची गणितं समजली की ही काय आहेत काय नाही.
हम्म. हम्म.
आणि जे लिफो जो प्रकार आहे तो लिफो प्रकारामध्ये जर मी पडलो असतो तर जेवढे मी घातले तेवढेही मला माहिती नव्हतं की परत मिळतील मला नाही मिळतील म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं मग म्हटलं थोडंसं मीच काहीतरी ॲडजस्ट करून ते स्वतःच रिलीज करायचं पण बेस्ट आहे.
लिफोबद्दल आमचा एक एपिसोड झाला, बघितला का तो?
हो, बघितला मी. मग तोच अनुभव सर, विजू सरांना जो अनुभव आलाय ना, त्यांचा दांडगा अनुभव आहे, त्यांनी थिएटर चालवले, त्यांचं काम खूप आहे, तर सेम अनुभव मलाही आलेला आहे की आणि काय झालं की सर, माझी एक थोडीशी पद्धत आहे की मी ॲक्च्युअल मिटिंगला जाण्याआधी थोडंसं चाच पडतो चार ठिकाणावरनं.
अच्छा. हम्म. हम्म. बरं. हम्म.
तर तसं केल्यानंतरच कळालं की लिफो हे काय म्हणतो आपण अनसंग ॲग्रीमेंट टाईप आहे की ते तुम्ही कोणाकडेही जा ते ते क्लॉजेस तुम्हाला लागू होणारच.
हम्म.
तर म्हटलं ती रिस्क नाही घेऊ शकत आपण.
बरं. ओके.
जसं की अनिकेतनी स्वतः प्रोड्यूस, डिरेक्शन, ॲक्टिंग पण केली आहे, सगळंच त्याने केलंय. तर हे त्याचं खूप मोठं धाडस आहे, कारण कुठल्याही नवीन अभिनेत्री किंवा अभिनेत्याला लगेच चित्रपट किंवा कुठलीही संधी लगेच नाही मिळत. त्यासाठी तुम्ही ऑडिशन देता, कायम कॉन्टॅक्टमध्ये राहण्याचा प्रयत्न करता. तिथून तुम्हाला काय मिळतं की आधी काय केले तुम्ही, काय एक्सपिरियन्स आहे.
हम्म, हम्म.
हम्म.
मग हा एक्सपिरियन्स आणायचा कुठून? तुम्ही जर एक्सपिरियन्सच मागताय, एक वर्ष झाली, दोन वर्ष झाली आम्ही ट्राय करतोय, तुम्हाला नवीन फेस नकोय, तुम्हाला आधी काहीतरी केलेलं हवंय, तर मग आम्ही काम कधी करायचं?
तुला पण अनुभव आला?
तो पण हो ऑब्व्हियसली.
बरं, तू किती वर्ष करतेस आता इंडस्ट्रीमध्ये?
मला झाले तीन चार वर्ष झाली मला मी काम म्हणजे ट्राय करते कामासाठी.
बरं बरं.
जर सरळ मार्गी काम हवं असेल तर मग खूपच त्रास होतो, जसं की सगळ्यांना माहिती आहे.
हम्म.
मग त्याचं धाडसाचं मी कौतुक करीन की त्याने ते पाऊल उचललं की चालेल नाही चालेल, पुढे काय होईल आम्हाला माहित नाहीये, बट आम्ही सोशल आहोत, आम्हाला एक आवड आहे सोशल वर्क करायची, तर हा विषय महत्वाचा आहे, तर आपण याच्यावर काम करू शकतो.
हम्म. हम्म. नाही, बरोबर आहे. हो.
जरी असं वाटलं की बाबा ही नवीन आहे किंवा माझे दोन चार मित्र जे आहेत नवीन आहेत, नवीन हे फक्त इंडस्ट्रीला नवीन आहोत असं नाही आहे.
हम्म.
हे सर्वसामान्य माणूस ज्यावेळेस प्रेक्षक बघेल त्यावेळेस नवीन आहे. प्रत्येकाने काय ना काय कामं केलेली आहे. तुम्हाला फिल्म बघितल्यानंतर अंदाज येईल की तुम्हाला एकही कॅरेक्टर ह्याच्यामधला असं वाटणार नाही की ह्याला ह्याला खूप ह्यानी ह्यानी खूप जास्त काम केलेलं नाही आहे किंवा हा थोडासा न्यू कमर टाईप आहे.
हम्म. हम्म.
एकही कॅरेक्टर असं नाही. तुम्ही फिल्म बघितल्यानंतर तो तुम्हाला क्लिअर फरक जाणवेल की नवीन दिसणं आणि ॲक्च्युअल वाटणं.
वा, वाटणं ते.
हां
आता स सर्कलमध्ये असे किती कलाकार आहेत की ते खरंच खूप छान काम करतात, तळमळीने काम करतात, पण त्यांना तो एक प्रश्न असा येतो ना की एक्सपिरियन्स, मग पुढे असं अरे
हां
हम्म.
काय काय खोटं तर नाही बोलू शकत, परत दाखवा म्हटलं तर काय दाखवणार तुम्ही?
हम्म. हम्म.
कारण मी मी स्वतः दोन हजार बारापासून ट्राय करतोय.
मग ती
काही फिल्म्स मिळाल्या एक, हो
बारापासून.
हो
हम्म.
म्हणजे अर्थात मेकिंग वगैरे नाही पण ॲक्टिंग वाईज हां, मी दोन हजार बारा तेरापासून मी तीन चार वर्ष थिएटर केलं.
ॲक्टिंगमध्ये. हम्म.
वेब सिरीज आहे, ॲडव्हर्टाईज आहेत, फिल्म केली आहे लीडमध्ये. त्याच्यानंतर माझं असं झालं होतं की दोन हजार एकोणीसमध्ये एक फेब्रुवारीला माझ्या एकाच दिवशी दोन फिल्म रिलीज झाल्या होत्या.
कुठल्या?
युथ ट्यूब म्हणून होती हां, आणि एक मी पण सचिन होती.
युथ ट्यूब. हां, मी पण त्या मी पण मध्ये होतास तू?
मी पण सचिन, हो, मी इंटरवलपर्यंत होतो त्याच्यामध्ये. आणि युथ ट्यूबला ज्यामध्ये शिवानी बावकर वगैरे जे होते तर तो पूर्ण लीडमध्ये फिल्म होती माझी.
बरं. हो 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 काय? नाही, मी दोन्ही बघितलं नाही आहेत.
हो. अच्छा.
ओके ओके.
हां.
म्हणजे अनुभव आहे.
हो.
Fair enough. जाता जाता एक प्रश्न विचारतो, हा सिनेमा कुणासाठी आहे? म्हणजे याचा क्राऊड डिफाईन्ड आहे का? कुठल्या वयोगटांना हा सिनेमा बघावा आणि तो हा सिनेमा का बघितला पाहिजे असं वाटतं?
ओके ओके. फिल्मचा विषय जरी आत्ता कोर हा लोन ॲपचा विषय असला तरी दोन तीन आम्ही त्याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत की सायबर क्राईमला गेल्यानंतर कोण कोण कंप्लेंट करायला आलेलं असतं. तर गरज नाही आहे की असा खूप अठरा वर्षाच्या आतमधल्यांनी किंवा कॉलेजच्या आतमधल्यांनी बघावं, कारण जनरली मोबाईल ज्याच्याकडे आहे ना त्यांनी हा सिनेमा बघावा. ज्याच्या हातात मोबाईल आहे, रोज जो मोबाईल ऑपरेट करतोय त्यांनी हा सिनेमा बघावा. आणि का बघावा तर जे विलोभन मिळतंय ना आता सोशल मीडियावरती वगैरे की पट इझी मनी मिळ इझी मनी मिळून जाते किंवा काय, तर हे घेणं खूप सोपं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
यात ज्यावेळेस अडकतो माणूस त्यावेळेस त्यातनं बाहेर पडणं हे प्रचंड अवघड आहे.
हम्म.
काही काही लोकांनी लिटरली ह्याच्यामध्ये आत्महत्या केलेली.
हं.
अ, हा सिनेमा आज ज्या पद्धतीचे Marathi सिनेमे चाललेत, Marathi सिनेमे, त्या टेक्निकली त्यांच्या तोडीस तोड झाला असं वाटतं?
बरोबर. टेक्निकली झालाय सर, पण मी एक गोष्ट सुरुवातीपासून माझ्या मित्रांसोबत पण डिस्कस करू आता आलोय की आता जसं तुम्ही आज खूप लोकांचे इंटरव्ह्यू घेता की किंवा आपण ऐकतो की आमचा विषय वेगळा आहे, पण ज्यावेळी आपण तो फिल्म ती फिल्म बघायला जातो ना तर तेच असतं की एक काहीतरी लव्ह स्टोरी येते मध्येच, मग ते पूर्ण फिल्मचा ट्रॅक चेंज होतो. एकतर ते काहीतरी जातीची जातीचं काहीतरी लव्ह स्टोरी असते, राजकारण तरी असतं, सध्या ऐतिहासिकचा ट्रेंड आहे, किंवा मग ते बांधा बांधाने स्लो मोशनमध्ये पळणारे हिरो हिरोनच दिसतात बऱ्याचदा त्या लॉंग फ्रेममध्ये आणि ते स्लो मोशन सगळं.
हम्म. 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 हम्म.
तर तसला टिपिकल स्टेरिओटाईप फिल्ममध्ये आपल्या अजिबात नाही आहे.
बर.
समोर बघताना हे असं समोरासमोर घडतंय ह्याची काळजी पूर्ण घेतलेली, अगदी त्याची कॅरेक्टर्स असतील, त्यांचे ड्रेसेस असतील आणि सगळं लाईव्ह लोकेशनवरती शूट केलं आहे आम्ही.
अच्छा.
सेट वगैरे असं कुठला आपण केलेलंच नाही आहे.
हम्म, हम्म.
आणि असं आत्तापर्यंत जिथपर्यंत मला माहिती आहे, मे बी बाकीचे कोण बघणारे असतील त्यांचं नॉलेज थोडं जास्त असेल, पूर्ण भारतामध्ये कुठल्याही भाषेच्या चित्रपटसृष्टीमध्ये असं असा विषय अजून कोणीच आणलेला नाही.
अशा या विषयावरचा सिनेमा. मला असं वाटतं की चौदा मार्चला अ, एक नवीन विषय घेऊन Marathi सिनेमा येतोय आणि मला तुझं कौतुक हेच आहे, जसं ही म्हणाली की आपल्यालाच विषय सुचतो, मग आपणच तो तयार करतो, शिजवतो,
हं.
हां,
लिहितो आणि आपणच काम करायचं ठरवतो आणि आपण प्रोड्यूस पण तू करतोस.
ओके, हां,
काहीही सोंग आणतात, पैशाचं सोंग आणता येत नाही.
नाही, राईट,
हो.
आणि जेव्हा माणूस स्वतःच्या खिशातले पैसे घालून ती गोष्ट करायचा प्रयत्न करतो तेव्हा त्याला खरंच असं वाटत असतं की हे व्हावं.
हो,
तर अ, तुम्हाला दोघांना खूप शुभेच्छा.
thank you sir so much.
मला असं वाटतंय की अ, त्याच्या त्याच्या परीनं या ह्या टीमनी अ, एक प्रयत्न केला आहे. विषय जवळचा आहे, तुमच्या हातात मोबाईल असेल तर अ, आपल्या आजूबाजूला असे अनेक बळी सापडू शकतात.
बळी होतात. आणि सर काय होतंय की घडतंय ना तो माणूस एका शब्दाने पण तुम्हाला सांगणार नाही, बोलतच नाही की माझ्याबरोबर हे घडलंय.
बोलत नाही. हम्म, हम्म.
त्यामुळं आपण आपल्या मोशन पोस्टरवरती पोस्टरवरती पण एक टॅगलाईन लिहिली, पुढचा नंबर तुमचा, नंबर दोन्ही अर्थाने, सिक्वेन्सनुसार आणि मोबाईल नंबर पण.
हां, हो, हां, तर पुढचा नंबर तुमचा येऊ नये म्हणून सिनेमा बघा.
<laughs> Thank you sir,
तर thank you very much Sonali आणि अनिकेत.
Thank you sir.
मला खात्री आहे की तुम्हाला अपेक्षित यश या सिनेमा मिळेल, सिनेमाला मिळेल असं मला वाटतं. खूप शुभेच्छा.
Thank you.
thank you sir, thank you so much.
Thank you very much. Mitramhane लाईमलाईटचा हा एपिसोड कसा वाटला मला जरूर सांगा. तुम्ही दोघं सोशल मीडियावर आहात,
हो,
हो, हो.
तर हे दोघंही सोशल मीडियावर आहेत. या एपिसोडनंतर त्यांच्याशी काही बोलावं असं वाटलं तर जरूर बोला आणि भेटत राहू. Thank you very much. Thank you.
thank you sir.
Thank you.